मालकी शेतात रब्बी पिकांची पाहणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर शिकारीच्या शोधात असलेल्या अस्वलाने हल्ला चढविल्याने शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास मडेघाट शेतशिवारात घडली. माणिक देवाजी मेश्राम, वय पन्नास वर्ष, राहणार मडेघाट असे अस्वलाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. सध्या या जखमी शेतकऱ्यावर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. सविस्तर असे की घटनेतील जखमी माणिकची मडेघाट शेतशिवारात मालकी शेती आहे. यंदाच्या रब्बी हंगामात मालकी शेतात विविध रब्बी पिकांची लागवड केली आहे. घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास माणिक मालकी शेतातील रब्बी पिकांची पाहणी करण्यासाठी गेला असता शिकारीच्या शोधात दबा धरून बसलेल्या अस्वलाने माणिकवर हल्ला चढविला. या हल्ल्यात माणिक गंभीररित्या जखमी झाला. ही घटना परिसरातील शेतकऱ्यांसह अन्य शेतमजुरांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ माणिकला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र माणिकची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान शेतशिवारात रब्बी पिकांची पाहणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर अस्वलाने हल्ला चढवीत जखमी केल्याची माहिती वन विभागाला होताच वनपरिक्षेत्राधिकारी रुपेश गावित यांच्या मार्गदर्शनात वनरक्षक गुलाब पोवडे यांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला. या घटनेत जखमी शेतकऱ्याला शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली जात आहे.